मुख्यमंत्री स्वेच्छाधिकार योजनेच्या कोट्यातून मिळवलेल्या सदनिकांच्या घोटाळा प्रकरणी अटक वॉरंट काढण्यात आलेल्या माणिकराव कोकाटे यांनी आज मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कोकाटे यांचा राजीनामा स्वीकारलाय आणि पुढील कारवाईसाठी तो राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे पाठवला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयानं दिली आहे. न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान राखून आणि नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देत असल्याचं कोकाटे यांनी राजीनामा पत्रात म्हटलं आहे. कायदे नियम हे सर्वोच्च स्थानी असून ते कोणत्याही व्यक्तीपेक्षा सर्वतोपरी आहेत. या पक्षाच्या दीर्घकालीन भूमिकेनुसार हा कोकाटे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलाय, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी कालच माणिकराव कोकाटे यांच्याकडे असलेली क्रीडा, युवा व्यवहार, अल्पसंख्याक व्यवहार आणि वक्फ मंत्रालयाचा कार्यभार Ajit Pawar यांच्याकडे सोपवला आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे यांना अटक करण्यासाठी नाशिक पोलिसांचं पथक मुंबईकडे रवाना झालंय, अशी माहिती पोलीस अधिकारी संदीप मिटके यांनी दिली आहे.
नाशिक येथील 10वे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे NBW warrant प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे. NBW जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
मुंबई.